Good afternoon, everybody. Open your textbook, page number thirty-seven. Our new lesson, Helen Keller and Annie Sullivan. हा जो लेसन आहे, हा लेसन एक मुलगी आणि तिची एक जी टीचर आहे, या दोन टीचरमधलं नातं कसं असते किंवा ती टीचर तिला मदत कशी करते त्या अंध मुलीला, याबद्दल हा लेसन आहे. तरी सुरुवातीला आपल्याला जे इंट्रोडक्शन म्हणून एक सुरुवातीचा पॅरेग्राफ दिला आहे पहा, काय म्हटलं आहे त्यात? Helen Keller became ill at the age of two and was left blind and deaf. Helen Keller दोन वर्षाची असताना ती म्हणते आजारी पडली होती आणि त्या आजारामधून ती बरी तर झाली, पण जेव्हा बरी झाली त्यानंतर ती ब्लाइंड म्हणजे आंधळ आंधळी झाली आणि डीफ म्हणजे बहिरी झाली. तिला बरोबर ऐकू येत नव्हतं किंवा बरोबर दिसत नव्हतं. For the next five years she grew up in a world of darkness and emptiness. पुढचे पाच वर्ष म्हणजे दोन वर्षाची असताना ती जी आजारी पडली, त्यानंतर पाच वर्षाची म्हणजे सात वर्षाची होईपर्यंत ती म्हणते काय झालं तर अशा एका जगामध्ये ती वावरली, राहिली, जगली की जिथे पूर्णतः डार्कनेस म्हणजे अंधार होता. अंधार कशामुळे? तर तिला दिसत नव्हतं काही, त्यामुळे त्या जगात पूर्ण अंधार होता. आणि एम्प्टीनेस, एम्प्टीनेस म्हणजे काय? रिकामेपणा. काही दिसत नसल्यामुळे समोर जगात काय आहे काय नाही ते एक प्रकारचं रिकामं जग तिला वाटत होतं. अशा जगामध्ये ती पुढचे पाच वर्ष जगली किंवा राहिली. She was afraid, alone and without any anchor. या पाच वर्षामध्ये ती पूर्णतः अफ्रेड, घाबरलेली होती, अलोन, एकटीच राहायची आणि विदाऊट एनी अँकर, तिला कोणता आधारही नव्हता, बिना आधाराची ती होती. This is the story of her meeting the teacher who would change her life. आणि हे जे स्टोरी आहे ही आपल्याला या मुलीचं आयुष्य तिच्या टीचरला भेटल्याच्या नंतर कसं बदलून गेलं याबद्दल हा लेसन आपल्याला इथं माहिती देत आहे किंवा आपल्याला सांगत आहे. The most important day I remember in all my life is the one on which my teacher Annie Mansfield Sullivan came to me. तर हेलन म्हणते की माझ्या आयुष्यातला सगळ्यात अविस्मरणीय असा दिवस की ज्या दिवशी माझ्या टीचर ॲनी सुलिवान ह्या माझ्या आयुष्यात आल्या किंवा माझ्या घरी आल्या, तो दिवस म्हणते मी कधीही विसरू शकत नाही. I am filled with wonder when I consider the immeasurable contrast between the two lives which it connects. आणि म्हणते टीचर येण्याच्या पूर्वीचं माझं आयुष्य आणि टीचर आल्यानंतरचं माझं आयुष्य या दोन जीवनाला जोडणारा जो पार्ट होता हे पाहून म्हणते या दोन जीवनामधला जे फरक आहे ते फरक पाहून म्हणते मला बरेचदा आश्चर्य वाटते किंवा नवल वाटते, आश्चर्य वाटते किंवा नवल वाटते. It was the third of March eighteen eighty seven. तो जो दिवस होता तीन मार्च अठराशे सत्त्याऐंशीचा होता. Three months before I was seven year old. आणि म्हणते मी सात वर्षाची व्हायला फक्त तीन महिने कमी होते. किती महिने कमी होते? तीन महिने. Do you understand?
Sir एक इकडे जा एक मिनिट इकडे समोर विचार घेतो मग याला मधात टाकतो. एकच मिनिट यायचं घेतो शूटिंग. सरळ बस हां.